एक महत्त्वाची बातमी 12वीच्या परीक्षांसंदर्भातली आहे. 12वीच्या पहिल्याच पेपरला 42 कॉपीची प्रकरणं उघडकीस आली आहे. इंग्रजीचा पहिल्याच पेपरला ही कॉपीची प्रकरणं उघडकीस आली आहेत. पुण्यात 8 तर नागपूरमध्ये 2 प्रकरणं उघडकीस आली, तर कोकण, मुंबई आणि कोल्हापुरात मात्र कॉपीचं एकही प्रकरण झालेलं नाही. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी परीक्षांसंदर्भातली आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल,
मी हे जे मंडळाचं ऑफिस आहे पुण्यातलं तिथेच आहे आणि आज सकाळीच मला माहिती मिळाली होती की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आजच्या कॅबिनेटच्या बैठकीच्या आधी या महामंडळाच्या म्हणजे हे जे परीक्षा घेणारं मंडळ आहे त्यांची जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी आणि सर्व जिल्ह्यातल्या SPंची एक बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये अत्यंत कठोरपणे ही परीक्षा कॉपीमुक्त होईल अशा पद्धतीनं तुम्ही काम करा अशी सक्त सूचना दिली होती. आज सुरुवातीला असं वाटलं होतं की ड्रोनची अंमलबजावणी किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या नवीन आलेल्या अधिकाऱ्यामुळे होत आहेत, पण तसं नाही आहे. तर आता माझ्याकडे जी आकडेवारी आहे तर दिवसभरामध्ये हे जे इंग्रजी विषयाचे आजचे पेपर झाले स्वरूप त्याच्यानुसार छत्रपती संभाजीनगरनं आघाडी घेतली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 26 प्रकरणं अशी आहेत की जिथे गैरप्रकार म्हणजे कॉपी करण्याचे प्रकार उघडकीस आलेत. त्या खालोखाल पुण्यात आहेत 8, नागपूरमध्ये 2 आहेत, नाशिकमध्ये 3 आहेत, लातूरमध्ये 1 आहे. पण उर्वरित मंडळामध्ये म्हणजे जसं मुंबई आहे, कोल्हापूर आहे आणि कोकण आहे तिथे मध्ये मात्र एकही प्रकरण घडलेलं नाही आहे. तर एकूण महाराष्ट्रामध्ये इतके सगळे प्रयत्न केल्यानंतर साधारणपणे आज 42 कॉपीची ही प्रकरणं उघडकीस आलेली आहेत. त्याशिवाय म्हणजे आता मी मंडळाच्या सचिवांना आणि अध्यक्षांना पण विचारलं की आता जी तुम्ही घोषित केलेलं आहे की फौजदारी संहितेप्रमाणे आम्ही कारवाई करू, तर ते असं म्हणाले की आता ही निहित प्रक्रिया आहे, पण ह्या 42 प्रकरणामध्ये ज्याच्यात संभाजीनगरनं आघाडी घेतली आहे सगळ्याच प्रकरणामध्ये निहित फौजदारी प्रकरणं दाखल होणार आहेत. आता काही प्रमाणात ज्यांचा 18पेक्षा अधिक वय अशा विद्यार्थ्यावरती पण होतील, काही संस्थेंची परवाने पण रद्द होतील वगैरे असं त्यांनी सांगितलंय. त्याशिवाय आणखीन 3-4 महत्त्वाच्या घटना घडल्यात. एक पुण्यात नऱ्हेमध्ये जाधवर नावाचे इन्स्टिट्यूट आहे, तर तिथे विद्यार्थ्यांची तपासणी केल्यानंतर एका विद्यार्थ्यानं दुसऱ्या मजल्यावरून पहिल्या मजल्यावरती आणि पहिल्या मजल्यावरून तळमजल्यावरती उडी मारून स्वतःला जखमी करून घेतलेला आहे. त्याची प्रकृती स्थिर आहे, त्याला नवले रुग्णालयामध्ये भरती करण्यात आले. बुलढाणा विभागामध्ये एक अपघात झाला आहे. अपघाताच्या दरम्यान काही विद्यार्थी जखमी झाले, परंतु त्यांना इतर केंद्रावरती तात्पुरत्या स्वरूपामध्ये परीक्षा देण्याची सोय केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण 5 विद्यार्थी जखमी झालेत. अशा ह्या सगळ्या किरकोळ स्वरूपाच्या घटना वगळता हे जी 42 प्रकरणं आहेत तीच पुढे चर्चेत असतील, कारण ह्या वेळेला मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे गैरप्रकार रोखण्यासाठी मंडळांनी बरेच प्रयत्न जागृती केल्यानंतर सुद्धा इंग्रजी ह्या भाषेच्या पेपरमध्ये आज हे गैरप्रकार उघडकीस आलेले आहेत.
निश्चितच राहुल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.